सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या वन वंदे वंदे मातरम या वंदे मातरम शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले कुलगुरू सन्माननीय सुरेश गोसावीजी, प्रकुलगुरू पराग काळकरजी, प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरेजी, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सागर वैद्यजी, व्यवस्थापन परिषद सदस्य रवींद्र शिंगणापूरकरजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, समोर उपस्थित विद्यापीठातील सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला आज या ठिकाणी यायचा खूप आनंद झाला. याची कारणं वेगवेगळी आहेत, पण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी सर विद्यापीठात यायला मिळालं, याचा मला खूप आनंद झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. योगायोग सुंदर आहे. आज सकाळपासून ज्या काही घटना घडतायत त्या मातृशक्तीला नमन व्हाव्यात, नमन कराव्यात, अशाच प्रेरणादायी घटना घडतायत. सकाळी सकाळी मंत्रालयामध्ये वंदे मातरम शतकोत्तर सुवर्ण महोत्सव माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्रात आपण केली. आणि वंदे मातरम म्हणजे मातृचं गान, मातेचं गान, मातृत्वाबद्दल गान, मातृत्वाला समर्पित, भारत मातेला समर्पित आणि त्यामुळे मातेला समर्पित असलेलं गाणं हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. तो कार्यक्रम केला आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना ज्याचा अभिमान आहे तो आपला भारतीय महिला संघ, ज्याने विश्व चषक जिंकला, त्या सर्व आपल्या भगिनी यांच्या सन्मानाचा कार्यक्रम वर्षामध्ये झाला. आणि आता महान विभूती माता सावित्रीबाई फुले यांच्या नावाने असलेल्या विद्यापीठात येण्याचं सौभाग्य मिळालं. तिन्हीकडे मातृशक्तीला नमन करण्याची संधी मिळाली आणि म्हणून सुंदर योगायोग आहे. मला मुद्दामून याचा उल्लेख करायचा आहे, ज्यावेळेला तुमच्या सगळ्यांचे मी चेहरे पाहत होतो आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर, विशेषतः विद्यार्थ्यांच्या, उद्याच्या भविष्याचा वेध घेण्याची दृष्टी आणि उद्याला आपल्या असलेल्या करिअरला संपन्न करण्याची धडपड आणि नाविन्यतेच्या गोष्टी शिकून चालण्याची बुद्धिमत्ता असलेला प्रखर बुद्धिमत्तावाद मला आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. पुणे विद्यापीठाची परंपरा मोठी आहे. मी सगळीच नावं घेत नाही, पण पु ल देशपांडेजी तर नक्कीच या पुणे विद्यापीठात शिकून त्यांनी देशात नाही तर जगभरातल्या मराठी रसिकांना आपल्याकडे केंद्रित करण्याची ताकद याच विद्यापीठात शिकून पुलंनी घेतली असं म्हटलं तर मी वावगं होणार नाही, कदाचित ते योग्यच होईल. याच पद्धतीने विविध क्षेत्रात आपल्यापैकी कोणी उद्याचं भविष्य घडवणार आहे आणि उद्याचं भविष्य तीच लोक घडवू शकतात ज्यांना आपला वैभवशाली इतिहास याची संपूर्णता माहिती आणि त्यावर विश्वास आणि अभिमान आहे. जगातलं कुठलंही उदाहरण घ्या, ज्याला पार्श्वभूमी मजबूत आहे त्याचं भविष्य उत्तम आहे. ज्याला मेहनत करण्याची ताकद आहे त्याला उद्या पुढे जाण्याची संपूर्ण संधी आहे. आणि एखाद्या राष्ट्राच्या निर्मितीपासून राष्ट्र पुढे जाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपली विरासत, आपला इतिहास, आपली पार्श्वभूमी, आपला वैभवशाली इतिहास याची संपूर्ण माहिती असणं हे अतिशय आवश्यक आहे. आपला देश जगामध्ये असा देश आहे की ज्यामध्ये सर्वात जास्त युवा शक्ती एका देशात जगात सगळ्यात जास्त कुठे असेल तर भारत देशामध्ये आहे. आणि म्हणून तरुणाईचा एक डिव्हिडंड, आपल्याला तरुणाईचा एक स्वाभाविक लाभ जगातल्या अन्य देशांना नाही, तो आपल्या देशाकडे आहे. त्याचं कारण आपल्या सगळ्यांमध्ये तरुणाईची संख्या जास्त आहे. पण याच तरुणाईला उद्याचा भारत निर्माण करताना, स्वतःचं भविष्य निर्माण करताना आपली विरासत, कारण मोदीजी नेहमी सांगतात की आम्हाला विकास करायचा आहे तो केवळ भौतिक, भौगोलिक, शास्त्रीय, वैज्ञानिक तो तर आहेच, पण केवळ तेवढाच करायचं नाही, आम्हाला विरासत से विकास तक, आमचं विरासत आणि विकास दोन्ही एकत्र आम्हाला न्यायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा ही राहील की आपल्या स्वातंत्र्य चळवळीचा खरा, योग्य आणि शास्त्रीय इतिहास आपण इतिहासाचे, नागरिक शास्त्राचे विद्यार्थी असो वा नसो तरी भारतीय म्हणून आणि आपल्याच्या उद्याच्या भवितव्यासाठी शिकलाच पाहिजे.
आणि जर तो शिकायचा असेल तर त्याची महत्त्वाचे जे टप्पे आहेत त्यामध्ये बंकिमचंद्रांनी निर्मित केलेलं वंदे मातरम हा मैलाचा दगड नाही तर हे स्फूर्तीचं स्थान आहे. आपल्याला या गोष्टी समजून घ्यायला लागतील. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे युरोपियन देशाचे, मी नाव घेत नाही देशाचं, काही प्रमुख त्या देशातली नेते मंडळी आली आणि ती असं म्हणाले की की we belong to such a country where our historians, poets and writers were the leaders of our freedom movement. आम्ही अशा देशाचे आहोत की ज्या देशामध्ये इतिहासकार, लेखक आणि कवी यांनी आमच्या स्वतंत्रतेच्या भूमिकेला नेतृत्व दिलं, अशा देशाचे आम्ही आहोत. भारताचा इतिहास त्यापेक्षा वेगळा नाही आहे. स्वातंत्र्य सैनिकांचं अमूल योगदान, क्रांतिकारकांचं बलिदान यामुळे भारत स्वतंत्र झालाच, पण त्या प्रत्येक टप्प्यावर त्याला स्फूर्ती देणारी कुठली गोष्ट राहिली तर आपल्याला लक्षात येईल या सगळ्या टप्प्यामध्ये अठराव्या शतकापासून एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र होईपर्यंत ज्या शब्दांनी स्फूर्ती दिली ते शब्द वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम राहिलेले आहेत. एक साहित्य निर्मिती एवढ्या परता बंकिमचंद्रांनी केलेले कार्य नाही आहे. थोडं वाचल्यावर आपल्या लक्षात येईल की सरकारी नोकरीत इंग्रजांच्या काळात नोकरी करणारे बंकिमचंद्रजी गुलामी आणि जुलमी इंग्रजी राजवट याचा वीट आल्यानंतर या सगळ्यात बंडात्मक साहित्य, माझ्या दृष्टीने बंडात्मक साहित्य <clears throat> त्यांनी निर्माण केलं, आनंद मठ. आणि मग प्रत्यक्ष आपल्या दुर्गा मातेसमोर, ज्याचा उल्लेख आपल्या चित्रप्रदर्शनीमध्ये सुद्धा आहे, बसल्यावर त्या देवीच्या रूपात त्याला आपलं भारत देश, भारत माता म्हणून त्यांना दिसली आणि त्यातना वंदे मातरम या गीताची निर्मिती झाली. या गीताला त्यावेळेच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सार्वजनिकरित्या रवींद्रनाथ टागोरांनी गायलं, रचलं, मांडलं. या सगळ्याची व्याप्ती, ताकद जेवढी होती तेवढीच वाढली.
आणि हळूहळू इतिहास असं सांगतो की आपल्या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाला, क्रांतिकारकाला त्या काळामध्ये या वंदे मातरम या गीताने ताकद दिली, प्रेरणा दिली. भारतीय संविधानाने या गीताला राष्ट्रगीत हे जरूर म्हटलं, पण जर आपण नीट पाहिलं तर असंही म्हणता येईल की आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा देणारं हे प्रेरणागीत होतं. आपल्या क्रांतिकारकांना फाशीवर जाताना सुद्धा समोर मृत्यू दिसतोय तरी त्याला कवटाळायचं आहे असं म्हणण्यासाठी बलिदान देण्याची ताकद देणारं समर्पण बलिदान गीत सुद्धा वंदे मातरम आहे. हे गीत प्रचंड सामान्य परिवारात जन्मलेल्या त्या काळापासून आतापर्यंतच्या युवक युवतींना या जुलमी राजवटीच्या विरोधात त्यावेळेला युद्धासाठी समर्पित करण्याची भावना देत होतं, म्हणून हे युद्धगीत आहे. एकत्रितरित्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सहभागी करून एका दिशेने चाललं पाहिजे याचा ताल देणारे समरगीत आहे. भाषा, प्रांत, जाती, भेद याला बाजूला करून अख्ख्या देशाला एकत्रित आणणारं हे एकता गीत सुद्धा म्हणता येऊ शकतं. आणि भारत मातेला समर्पित केलं असल्यामुळे मातृत्वाचा भाव असलेलं हे मातृगीत असंही ज्याचा उल्लेख करता येऊ शकतो. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा आपला अभिमान दर्शवणारं हे अभिमान गीत सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आणि त्या काळामध्ये तर इंग्रजांविरुद्ध लढताना त्यांच्यासमोर हत्यार म्हणून सुद्धा वापरलं गेले ते वंदे मातरम. हे वंदे मातरम गीत एका अर्थाने स्वातंत्र्य चळवळीतल्या हत्यार गीताचा सुद्धा त्याला उल्लेख करता येईल. आणि त्यामुळे एकच गीत वेगवेगळ्या पद्धतीने दिसतं, मान्यता होते या पद्धतीचं गीत, ही ताकद वंदे मातरमची आहे. उद्याचा भविष्याचा वेध घेताना भारत दोन हजार सत्तेचाळीसला ज्या वेळेला विकसित भारत हे स्वप्न पूर्ण करेल तेव्हापर्यंत नाही, त्यापुढेही आपल्याला सार्वजनिक, सामाजिक, राजकीय, राष्ट्रीय आणि व्यावसायिक या सर्व आयुष्यामध्ये प्रेरणा देणारं गीत हे वंदे मातरम गीत आहे. हे आपण कृपया करून समजून घेतलं पाहिजे. मला आनंद या गोष्टीचा आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन समिती आणि सगळ्यांनीच, कुलगुरू असतील, सगळ्या टीमने यासाठी आजच्या युवकाबरोबर तुम्हा सगळ्यांबरोबर हा उत्सव साजरा करायचा ठरवला. आणि मग स्पर्धा आहेत, रील स्पर्धा आहेत, व्याख्यान आहे, अभिवाचन आहे, चित्रकला स्पर्धा आहे, पुस्तक या सगळ्या विषयातला लिखाणाच्या गीताच्या स्पर्धा आहेत.
आणि एक वर्षभराचा कार्यक्रम आपल्यातलं स्वत्व जागृत करणं, आपल्यातल्या प्रेरणा जागृत करणं, उद्याच्या भविष्याचा वेध घेणारी ताकद जागृत करण्याचं ठरवलं. म्हणून मी मंचावरील सगळ्यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आहे. <clears throat> अजून एका गोष्टीसाठी <clears throat> मी अभिनंदन करतो आहे, ज्याचा उल्लेख वैद्य तुम्ही केलात. काही चळवळ्यांनी, चळवळ्याही त्यांना का म्हणायचं, काही नतद्रष्टांनीच म्हणावं लागेल, काही विद्यापीठांमध्ये ज्या पद्धतीचे कार्यक्रम केले त्या तुलनेमध्ये खरं तर तुलनाही करू नये. ते बघितल्यावर आपण सगळ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आयोजित केलेला हा कार्यक्रम सोन्याहून पिवळा आहे. आम्ही पाहिलं काही विद्यापीठातील या नतद्रष्टांनी अफजल गुरु ज्याने भारतावर हमला केला, भारतीय संसदेवर हमला केला, तो हमला आपल्या स्वातंत्र्यावर, संविधानावर, देशावर होता. त्या आतंकवादी अफजल गुरुला न्यायिक प्रक्रियेतून सर्वोच्च न्यायालयापर्यंत फाशी मिळाली. आणि मग त्या विद्यापीठातल्या काही नतद्रष्टांनी अफजल गुरुच्या आतंकवाद्याच्या आपल्यावर हमला करणाऱ्या त्या आतंकवाद्याच्या बाजूने भूमिका घेत कार्यक्रम केले. ही घोषणा अजूनही माझ्या डोक्यात आहे, अफजल तेरे कातिल जिंदा है, हम शर्मिंदा है. ज्या वेळेला अशी नतद्रष्ट एखाद्या विद्यापीठात कार्यक्रम करतात, अशी पाहिली जातात, त्या त्याबरोबर सावित्रीबाई फुले विना पुणे विद्यापीठामध्ये वंदे वंदे मातरम हा कार्यक्रम होतो. म्हणून हा कार्यक्रम सोन्याहून पिवळा आहे, आजच्या तरुणाईला योग्य दिशा देणारा कार्यक्रम आहे. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये मला येण्याची संधी मिळाली, सहभागी होण्याची संधी मिळाली, आपल्याला भेटायची संधी मिळाली आणि उद्याचा भारत सुरक्षित आहे हे तुमच्या चेहऱ्यावरून जगाला ओरडून सांगावं अशी तरुणाई पुणे विद्यापीठात शिकते याचा आनंद व्यक्त करायला मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.